नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपला एक कोर्स तिथे आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि त्याच्या अंडर आपण मूड्स ऑफ वर्ब्स इथे डिस्कस करणार आहोत. वर्ब रिलेटेड हा जो टॉपिक आहे, कॉन्सेप्ट आहे, मूड्स हा काय प्रकार आहे ते आपण इथे स्टडी करणार आहोत, समजवून घेणार आहोत. तर बघा, Introduction to moods of verbs म्हणजे एक ॲटिट्यूड ज्याला आपण म्हणतो वर्ब मधनं कशी लक्षात येते स्पीकरची, ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. In English grammar, a verb not only expresses an action, event or state, but also conveys attitude or intention of the speaker toward that action. म्हणजे इंग्लिश ग्रामरमध्ये फक्त वर्ब हे आपल्याला कुठले ऍक्शन किंवा इव्हेंट किंवा एखाद्या बाबतीत स्टेट करत नाही, म्हणजे आपण मेन्शन करत नाही ज्याला म्हणतो, पण या सोबतच त्या वर्बचं काम काय आहे की जो कोणी हे यूज करतोय स्पीकर पर्टिक्युलर वर्ब, त्याचा त्याच्या मागचा अप्रोच काय आहे, दृष्टिकोन काय आहे, त्याचा इंटेन्शन म्हणजे हेतू काय आहे, हे सांगण्याचं काम देखील वर्ब करत असते. त्यामुळेच याला जे आहे म्हणजेच the attitudinal aspect of a verb is known as its mood. म्हणजे त्या पर्टिक्युलर वर्ब मागे जो ॲटिट्यूड आहे, जो हेतू आहे, जो दृष्टिकोन आहे, तो आपल्याला त्या पर्टिक्युलर स्पीकरचा मूड दाखवते आणि यालाच आपण मूड असं म्हणतो इंग्लिश ग्रामरमध्ये. The mood of a verb reflects how the speaker want the action to be understood. यातनं लक्षात येतं की त्या स्पीकरला जे ऍक्शन आहे ती कुठल्या पद्धतीनं काय करायची आहे, समजून घेतली गेली पाहिजे, whether as a statement, a question, a command, a wish or a possibility. हे समोरच्याला बोलल्यानंतर त्यांना ते स्टेटमेंट पकडायचंय की एखादी क्वेरी आहे, क्वेश्चन आहे, की आज्ञा आहे, ऑर्डर आहे, की इच्छा आहे, की पॉसिबिलिटी शक्यता आहे, हे समजून घेणं म्हणजेच मूड्स ऑफ वर्ब्स ज्याला आपण म्हणतो तो हा प्रकार आहे. Understanding verb moods is essential for both writing and speaking accurately in English. हे रायटिंग स्किल्स आणि स्पोकन इंग्लिशमध्ये अतिशय महत्वाचं आहे आणि यावर ते वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारले जातात. आता आपण meaning of moods of verbs इथे समजून घेऊया. इथे डेफिनेशन काय दिली बघा. The mood of a verb is defined as the form or quality of a verb that expresses the speaker's manner of thinking or attitude toward the action or event. म्हणजेच काय, त्या वर्बचा काय फॉर्म आहे, त्या वर्बची काय क्वालिटी आहे आणि ते काय एक्सप्रेस करते स्पीकर्स जो बोलतोय त्याचं काय मॅनर ऑफ थिंकिंग, कुठल्या पद्धतीनं तो विचार करतोय, त्याचा दृष्टिकोन त्यातनं दिसतोय, कशाबद्दल, ती जी ऍक्शन घडते किंवा इव्हेंट घडतोय त्याच्याबद्दल, त्यालाच आपण काय म्हणतो mood of a verb. In simpler terms, the mood indicates how the action is intended. मग त्याला फॅक्ट म्हणायचं, सत्यता, कमांड म्हणजे आज्ञा, हायपोथेटिकल सिच्युएशन जर तरची म्हणतो किंवा अ कंडिशनल पॉसिबिलिटी आहे, हे इथे आपल्याला दिसून येते. आता मूड्सचे प्रकार किती आहेत बघ. Types of moods of verbs. There are four types of narration. Sorry, इथे नरेशन नको, इथे काय पाहिजे, there are four types of moods of verbs. आता कुठले कुठले आहे types of moods of verbs? Declarative or indicative, second आहे इम्परेटिव्ह, थर्ड आहे सबजंक्टिव्ह आणि फोर्थ आहे इंटरॉगेटिव्ह. तर या प्रत्येकाचं आपल्याला समजून घ्यायचं आणि एक्झाम मध्ये कसं विचारलं जातं, एखादं सेंटेन्स दिलं जातं, which mood is observed in this particular sentence असं विचारलं जातं आणि खाली चार ऑप्शन्स दिले जातात. त्यामुळे कशाचा पर्पज काय आहे हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. आता नंबर एक बघा, इंडिकेटिव्ह मूड कशाला म्हणायचं आहे? पर्पज, हेतू, use to state facts, express opinions or to express condition. म्हणजे काय, फॅक्ट्स म्हणा, मत म्हणा किंवा परिस्थिती म्हणा, हे जे आहे हा पर्पज आपल्याला इंडिकेटिव्ह मूड मधनं दिसतो. म्हणजे एखादं मत असेल, सत्यता असेल किंवा एखादी परिस्थिती सांगितली असेल तर आपल्याला इंडिकेटिव्ह मूड आपण त्याला म्हणतो. त्याचं कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे? एक्सप्रेसेस सर्टेनिटी, निश्चितता और रियालिटी म्हणजे सत्यता. Can be affirmative, negative, conditional. हे अफर्मेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह असू शकतं, निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक, कंडिशनल म्हणजे जर तर याच्यामध्ये ही कंडिशन असेल तर हे होईल, ही कंडिशन असेल तर हे होणार नाही, अशा कंडिशनल्स म्हणतो आपण. आता एक्झाम्पल्स बघा. She is reading a book, fact आहे, बरोबर, म्हणजे यामध्ये इंडिकेटिव्ह मूड आहे. The they play football every Sunday, habitual action आहे, इंडिकेटिव्ह मूड आहे. If it rains we will stay at home, future condition सांगितली आहे, जर तर मध्ये आले कंडिशनल, इंडिकेटिव्ह मूड आहे. The sun rises in the east, natural fact आहे, इंडिकेटिव्ह मूड आहे. If you come I will go, परत इंडिकेटिव्ह मूड आहे. त्यानंतर बघा इम्परेटिव्ह मूड, आज्ञार्थी वाक्य जे आहेत बघा त्यालाच आपण इम्परेटिव्ह मूड मध्ये जातात. Give command, request, advice, instructions, prohibitions. आणि जे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे, the subject is usually understood as you, म्हणजे यामध्ये सब्जेक्ट दिसत नाही, तो यू आपण अज्युम करतो. Can be affirmative or negative, positive किंवा निगेटिव्ह म्हणजेच काय, सकारात्मक किंवा नकारात्मक. Examples, close the door, Command. Please help me with this task, request. Don't touch the wire, prohibition, प्रतिबंध. Work hard to succeed, advice, उपदेश. म्हणजे सगळ्या सेंटेन्सेस मधनं कुठला मूड आपल्याला दिसतो? तर इम्परेटिव्ह मूड. नेक्स्ट बघूया आपण सबजंक्टिव्ह मूड. आता हा फार महत्वाचा आहे. सबजंक्टिव्ह मूड मध्ये काय येतं बघा. विशेस, इच्छा, hypothetical situations, suggestions, demands, unreal actions, unreal condition ज्याला म्हणतो आपण. आता याचं काय? अनसर्टेनिटी दाखवतं, पॉसिबिलिटी किंवा डिझायर, इच्छा, रादर दॅन रियालिटी. इथे दिलंय ना बघा, If I were you, I would study harder. Hypothetical झालं ना, बरोबर? रियालिटी आहे का? नाही, एक डिझायर आहे, बरोबर? Often used with the verbs like wish, suggest, recommend, insist असे वर्ब्स इथे यूज केले जातात. एक्झाम्पल्स बघा. I wish he were here, इच्छा व्यक्त केले, subjunctive mood. If I were you, I would study harder, hypothetical आहे, शक्य नाहीये. It is essential that he be he be present, he must be present किंवा he be present, necessity, demand. I suggest that she take the test tomorrow, recommendation आहे, सबजंक्टिव्ह मूड आहे. तर अशा पद्धतीनं आपण इथे सबजंक्टिव्ह मूड समजून घेतलेला आहे. आता इंट्रॉगेटिव्ह मूड म्हणजे काय? Yes no type questions expect a simple yes or no answer. Are you coming to the party? यामध्ये काय केलंय? येस नो टाईप मध्ये आहे, म्हणजे अशा याच्यातनं इंट्रॉगेटिव्ह मूड दिसतो आपल्याला. W H type questions begin with interrogative words: who, what, when, where, why, which, how. What is your name? बरोबर, इन्फॉर्मेशन साठी विचारलाय प्रश्न आणि interrogative. Choice questions offer alternative. Do you offer alternative? Do you want tea or coffee? Tag questions added at the end of a statement for confirmation. So you are a student, aren't you? Interrogative. अशा पद्धतीने आपण या पर्टिक्युलर व्हिडिओ सेशनमध्ये वेगवेगळे मूड्स ऑफ वर्ब्स बघितलेले आहे आणि नक्कीच याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये होणार आहे. बेसिक कॉन्सेप्ट इथे क्लिअर करून घेणं फार गरजेचे आहेत आणि यावर कुठल्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात त्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीजकडे लक्ष देणं देखील फार गरजेचं आहे. Thank you, thank you so much for attending this session.